ज्या मैत्रिणींची केस पातळ आहेत किंवा ज्या मैत्रिणींना अंबाडा hairstyle करता येत नाही अशा मैत्रिणींसाठी नकली अंबाडा किंवा जुडा वापरून आपली स्वतःची hairstyle कशी करायची तर चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत नकली जुडा वापरून किंवा नकली अंबाडा वापरून आपण आपली पातळ kesanchi hairstyle सुद्धा खूप मोठी आणि सुंदर बनवू शकतो. त्यासाठी समोरचे जे केस आहेत त्यांचं अर्ध पार्टिशन करून घेतलं आणि त्यानंतर असे रोल केलेले आहेत. आता जुडा किंवा अंबाडा हेअरस्टाईलसाठी हे रोल आहे ते खूप सुंदर दिसतात. अशा पद्धतीने एक एक बट घेऊन आपल्याला हे रोल करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे जे केस आहेत ते मागच्या साईडला एका पिनाने सिक्युअर करायचे आहे. अगदी सेम प्रोसेस आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा करायची आहे. जर तुम्ही मधून भांग पाडत असाल किंवा मधून पार्टिशन करून त्यानंतर जर असे रोल करत असाल तर मध्ये कं भांगेमध्ये कुंकू भरायला विसरू नका, खूप सुंदर दिसतं ते सुद्धा. त्यानंतर अशाच टाईपचे आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा रोल करायचे आहेत आणि हे रोल पुन्हा पाठीमागे घेऊन जायचे आहे. तर समोरचा अर्धा पार्टिशनमधले जे हे रोल आहेत ते पाठीमागे मी फक्त एका पिनाने सिक्युअर केलेले आहेत आणि तुम्ही समोरचा लुक बघाल. ज्या मैत्रिणींना समोरची hairstyle येत नाही त्यांच्यासाठी खूप इझी ही स्टेप आहे. आता तुम्ही बघाल पाठीमागे फक्त एका पिनने हे रोल मी सिक्युअर केलेले आहेत. पिन फक्त तुम्ही एखादी टाईट वापरा. त्यानंतर पाठीमागचे केस आहे ते छान के कंगव्याने विंचरून घ्यायचे आणि जिथे आपण पिन लावलेले आहे म्हणजे आपले दोन्ही रोल जिथे सिक्युअर केलेले आहे तिथेच रबर बँड बांधून घ्यायचं आहे. म्हणजे या रबर बँडच्या खाली आपल्याला ही पिन लपवून घ्यायची आहे आणि लपवून गेल्यामुळे आपल्या हेअरस्टाईलला सुद्धा आणखीन एक आकर्षक लुक येतो आणि आपला अंबाडा किंवा जुडा आहे त्यामधूनच हे दोन रोल बाहेर आलेले आहेत असा लुक तयार होतो. त्यानंतर आता ही जी पोणी आहे तर ही पोणी आपल्याला फक्त रोल करून घ्यायची आहे, म्हणजेच पोणीला एक पीळ द्यायचा आहे. आता तुम्ही बघाल अगदी मी हाताने सहज पिळून घेतलेली आहे आणि ही पीळ दिलेली वेणी आहे ती तिथेच मी गोल करून घेतलेली आहे. मग आता ज्या मैत्रिणींचे केस पातळ आहेत त्यांचे इथे थोडेसे छोटा जुडा होणार आहे, पण काही हरकत नाही. आपण इथे एक वेगळा डोनट वापरणार आहोत की जो की डुप्लिकेट आहे किंवा नकली आहे, त्याने तुमचे केस भरपूर सारे पाठीमागून मोठे दिसतात. आता हा जो डोनट आहे तो खूप मोठा आहे. जर तुम्हाला अशा टाईपचा मोठे hairstyle हवी असेल, तुमचे पातळ केस असतील तर तुम्ही हा वापरा किंवा मग याच्यापेक्षा छोटे सुद्धा मार्केटमध्ये इझिली भेटून जातात. त्यानंतर हा जर डोनट तुम्हाला खूपच मोठा वाटतोय तर तुम्ही असे वेगवेगळ्या पिनाने हा डोनट थोडासा छोटे करण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकता. बघा मी हा मोठा झालेला डोनट आहे तर तो छोटा करून घेतला आणि पिनाने सिक्युअर करून घेतला. आता हा जो नकली किंवा डुप्लिकेट आंबाडा आहे तर तो डेकोरेट करण्यासाठी मी इथे फुलांचा गजरा वापरला जो की खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होता. रेड कलर, पिंक कलर हे केसामधून अगदी सहज उठून दिसतात, त्यामुळे अशा टाईपचे जे तुम्ही जर डुप्लिकेट गजरे वापरत असाल तर ते आणखीनच भारी लुक देतात, तुमच्या लुकमध्ये आणखीन भर पाडतात. तर ही झालेली आहे आपली पाठीमागून hairstyle. तुम्हाला hairstyle कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.